नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 111 मध्ये आपण पाहणार आहे.
आज जर माझ्या मुलाचं काही बरंवाईट झालं असतं ना, तर त्याला आता येथे तुमच्यासमोरच गोळी घातली असती. तो कोण आहे, काय आहे मला त्याची सर्व माहिती द्या. श्रीधरराव मोहितेजवळ जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाले. त्यानंतर पोलिसांनी श्रीधररावसमोर प्रेमची कुंडली मांडली. सरदेशमुख साहेब, तुम्ही हे तर नंतर पहा, त्याआधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. मोहिते म्हणाले. कसला प्रश्न? श्रीधरराव म्हणाले. या मुलाचा बाप तुम्हाला कसा काय ओळखतो? म्हणजे तुमची त्याच्याशी दोस्ती आहे का दुश्मनी? मोहिते शेवटच्या वाक्यावर जोर देत म्हणाले. काय? कोण म्हणाला तुम्ही? मागच्या वेळी तुमच्या मुलाने प्रवीणने याला बेदम मारला होता, तेव्हा त्याचा बाप त्याचा जामीन करायला आला होता. पण येथे आल्यानंतर त्याने तुमचं नाव ऐकलं आणि त्याची बेल करायची सोडून त्याला येथेच खितपत ठेवून वरून आमच्यासमोर सर्व प्रॉपर्टी इथून बेदखल करून निघून गेला. एवढंच काय तर त्याला म्हणाला, येथून पुढे तुझ्या नावाचं माझ्या नाव सुद्धा लावू नकोस. मोहिते माहिती देत म्हणाले. बघू द्या मला त्याचा बाप आधी कोण आहे ते पाहू द्या. श्रीधरराव समोरच्या पेपरवर नजर टाकत म्हणाले. पराग देसाई. नाव वाचून ते आठवण्याचा प्रयत्न करत होते. बराच वेळ डोक्याला ताण देऊन मग त्यांना ती घटना आठवली. खरं तर याचा बाप माझा दुश्मन पण नाही आणि दोस्त पण नाही. श्रीधरराव म्हणाले. काय? मोहिते प्रश्नार्थक नजरेने म्हणाले. हं. त्यानंतर श्रीधररावांनी ती जुनी गोष्ट थोडक्यात मोहित्यांना सांगितली. तेजस पण हे सर्व ऐकून पहिल्यांदाच ऐकत होता. अच्छा, असं आहे तर. तरीच म्हटलं एवढा चिडलेला माणूस नुसतं तुमचं नाव ऐकून थंड कसा काय पडला? मोहिते त्यांच्या भाषेत बोलत होते. बरं चला, तो हरामखोर कुठे आहे ते मला दाखवा. श्रीधरराव म्हणाले. चला म्हणत मोहिते उठले. श्रीधररावांच्या माणसांनी प्रेमला बेदम मारलं होतं आणि त्यात पोलिसांनी पण थर्ड डिग्री टॉर्चर दिलं होतं. तो विळ्यात पडला होता. श्रीधररावांना पाहून तो एका कोपऱ्यात मागे सरकला तसा तेजस त्याच्यावर धावून गेला. हरामखोर साल्या, आता तुला जिवंत सोडला नसतो. म्हणत त्याने प्रेमची कॉलर पकडून त्याला दोन चार कानाखाली दिल्या. तेवढ्यात हवालदारांनी त्याला प्रेमपासून बाजूला केलं. तेजस राहू दे, आधीच मेलेला आहे तो. त्याला आता मारून तरी काय उपयोग? मोहिते साहेब, तुम्ही आमच्या कामात हस्तक्षेप करायला नको होता. श्रीधरराव म्हणाले. एक लक्षात ठेव, आज माझा मुलगा वाचला म्हणून तू जिवंत आहेस. नाहीतर आता येथेच तुला गोळी घालून मारायला मी कमी केलं नसतं. श्रीधरराव प्रेमची कॉलर पकडून त्याला जोरात भिंतीवर ढकलून देत म्हणाले.
आणि एक तुझ्या बापाने नक्की विचार केला. त्याने तुझ्या नावापुढे त्याचं नाव काढून टाकलं. ते प्रेमजडीत कटाक्ष टाकत म्हणाले. मोहिते यांची आता येथून सुटका होता कामा नये. याला आयुष्यभर जेलमध्ये असंच सडत राहण्याची सोय मी करतो. तेजस चल. म्हणून ते परत निघून आले. इकडे नील आणि ध्रुवा घरी निघाले होते. ध्रुवा, अगं योगिताच्या लग्नाची स्टोरी काल रात्री आईने मला सांगितली. मी तर ते सर्व ऐकून शॉकच झालो. नील म्हणाला. अरे तूच काय, तिचं लग्न तर तिच्यासाठी आणि प्रवीण जिजूसाठी पण शॉकिंग होतं. ध्रुवा म्हणाली. म्हणजे? नील म्हणाला. अरे त्या दोघांना पण माहिती नव्हतं आपलं कोणाशी लग्न होतंय ते. ध्रुवा म्हणाली. पण त्यातूनही तिला एवढी मस्त फॅमिली मिळाली ना, हे खूप इंटरेस्टिंग आहे ना. नील म्हणाला. हो, तिच्या घरचे सगळे खूप छान आहेत. ध्रुवा म्हणाली. तुला तर तिकडे सगळे ओळखतात. नील म्हणाला. हो, म्हणजे 2-4 वेळा राहून आले मी तिकडे. तिच्या घरचे सगळे खूप भारी आहेत आणि प्रवीण जिजू तर एक नंबर आहेत. खरंच यार नील, योगिता खूप लकी आहे. कदाचित वेळेस तिच्या सुखाला कोणाची नजर लागली आहे. पण आता सगळं नीट होईल. पण नील, तू नसताना तर काय झालं असतं? प्रवीणशिवाय योगिता विचार करून अंगाला काटा येतोय. तो प्रेम साला मला भेटायला हवा. त्याची तर चामडी लोडली पाहिजे. ध्रुवा चिडून म्हणाली.
Cool down Dhruva. श्रीधररावांच्या माणसांनी त्याची चामडी लोडली पण असेल. नील म्हणाला. तुला कसं काय माहीत? ध्रुवा चकित होऊन म्हणाली. अगं मगाशी त्यांना कोणाचातरी कॉल आला होता तेव्हा ते कॉलवर बोलत होते, मी ऐकले. नील म्हणाले. वा, हे एक नंबर झालंय. प्रवीणसारख्या सभ्य माणसाच्या जीवावर उठला. याची त्याला चांगलीच शिक्षा मिळायला हवी. ध्रुवा म्हणाली. आणि रोहितचं काय? नील म्हणाला. रोहितचं काय म्हणजे? ध्रुवा म्हणाली. अगं म्हणजे तो कसा तुला ओळखतो? आम्ही दोघे पण सरदेशमुख इंडस्ट्रीत काम करतो म्हणजे ओळखणारच ना. ध्रुवा म्हणाली. नुसतं ओळख का आणखीन काही? नील म्हणाला. पण तू का मला एवढं सगळं विचारतोस? ध्रुवा त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाली. सहजच म्हणालो. नील म्हणाला. अजून तरी ओळखच आहे. ध्रुवा म्हणाली. पण रोहित चांगला मुलगा वाटला मला. नील म्हणाला. हो का? तू कधी भेटलास त्याला? ध्रुवा म्हणाली. आता कालपासून पाहतो ना त्याला. एक दोन वेळा बोलणं पण झालं.
म्हणून म्हणतोय. नील म्हणाला. बोलता बोलता दोघेपण घरी येऊन पोचले. इकडे प्रवीण आता चांगला शुद्धीवर आला होता. म्हणजे गेला अर्धा तास तरी तो योगिताकडे पाहत होता. अजून त्याला नीटसं बोलता येत नव्हतं. पण अडखळत बोलण्याचा प्रयत्न करत होता. तितक्यात सुमित्रा तिच्यासाठी चहा बिस्किट घेऊन आल्या. योगी, हे घे चहा बिस्किट खाऊन घे. अगं कालपासून तू काही खाल्लं नाहीस. तसं प्रवीणने तिच्याकडे पाहिलं. आई नको मला. प्रवीण पण कालपासून उपाशी पोटी. त्याने खाल्ल्यानंतर मी खाईन. योगिता भावूक होऊन म्हणाली. तशी त्याने नकारार्थी मान डोलावली. योगी असं नको करू, खाऊन घे. तो मनातून म्हणत होता. योगी अगं अशी वेड्यासारखी नको वागूस, थोडं खा. तू खाल्लंस तर त्याला पण बरं वाटेल. हो ना प्रणू? सुमित्रा त्याच्याकडे पाहत म्हणाल्या. तसं तिने पण त्याच्याकडे पाहिलं. योगी खा ना. ते तो केविलवाण्या नजरेने तिला सांगण्याचा प्रयत्न करत होता. आई तुम्ही पण अजून काही खाल्लं नाही ना? योगिता म्हणाली. योगी, माझी सून मुलगा उपाशी असतील तर मी कशी खाईन? सुमित्रा हळव्या होऊन म्हणाल्या. मग तुम्ही पण खा ना. योगिता म्हणाली. दोघी पण त्याच्याकडे पाहत होत्या. तो नजरेने दोघींना पण खाऊन घ्या म्हणून सांगत होता. तसा योगिताने त्याचा हात हातात घेतला. प्रवीण अजूनही तू आमची किती काळजी करतोस रे. हे बोलताना तिच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळून गालावर आला. त्यानंतर दोघींनी त्याच्यासमोर बसून चहा बिस्किट खाल्ले. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. योगिताची आई पण भावूक होऊन त्या तिघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम पाहत होती. आज तिची जन्मदाती आई बाजूला उभी होती आणि सासू काळजीने तिला खायला आग्रह करत होती. त्यांचं एकमेकांवर प्रेम पाहून तिच्या आईला हुंदका दाटून आला. खरंच माझी लेक खूप नशिबवान आहे. त्या मनातच त्या तिघांकडे पाहत म्हणाल्या. तेवढ्यात श्रीधरराव आणि तेजस पण आले. तेजस तू योगिताच्या आईबाबांना घरी सोडून ये. मी बघतो या दोघींपैकी कोण घरी जातंय. दोघी पण जाणार नाहीत. तेजस हसून म्हणाला. तुझं बरोबर आहे. दोघींचा पण जीव येथेच आहे म्हटल्यावर त्या येथून निघणार नाहीत. योगिता तर काही ऐकणार नाही आणि सुमित्राला आता समजावून बघतो. श्रीधरराव म्हणाले. त्यानंतर तिचे आईबाबा तिचा निरोप घेऊन घरी जायला निघाले. श्रीधरराव आधीच प्रवीणच्या जवळ आले.
प्रवीण बेटा ठीक आहे ना? ते त्याचा हात हातात घेत भावूक होऊन म्हणाले. तो डोळ्यांनी हो म्हणाला. पण दोघेपण काही क्षण एकमेकांकडे पाहात होते. तितक्यात डॉक्टर त्याचा चेकअप करायला आले. काय सरदेशमुख साहेब, आता कशी आहे तुमची तब्येत? डॉक्टर त्याच्याकडे पाहून हसून म्हणाले. त्याच्या चेहऱ्यावर पुसटशी स्माईल आली. सरदेशमुख साहेब, तुम्ही जरा माझ्या कॅबिनमध्ये थोडं बोलायचं आहे. डॉक्टर चेकअप करून बाहेर जाता जाता श्रीधररावांकडे पाहात म्हणाले. हो आलोच म्हणत श्रीधरराव उठणार तेवढ्यात प्रवीण त्यांचा हात. तसं त्यांनी माघारी वळून काय झालंय प्रवीण बेटा, तुला काय हवं आहे का? बाबा ते प्रेम. त्याला काहीतरी बोलायचं होतं पण त्याला अजून नीटसं बोलता येत नव्हतं. प्रवीण, मला ठाऊक आहे तुला काय सांगायचं आहे. तू काळजी करू नकोस, मी त्याचा बंदोबस्त केला आहे. त्यांनी ओळखलं होतं त्याला त्या प्रेमबद्दल बोलायचं आहे ते. प्रवीण तू आराम कर, मी आलो डॉक्टरांना भेटून म्हणत ते बाहेर पडले. प्रेम, सुलेमान आणि त्याचे सगळे साथीदार जेलमध्ये खडी फोडायला गेले होते. प्रेमची आयुष्याची जगभरची सडत राहण्याची सर्व व्यवस्था श्रीधररावांनी करून ठेवली होती. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की.